इकडं आलं की लय भारी वाटते.
जरा.
इजा संगी कवापासून लागली होती, मामाकडे जायचंय, मामाकडे जायचंय.
देवाच्यानं पुरगीचं लय चांगलं झालंय, सोन्यासारखी दोन लेकरं झाली आपल्या पुरगीला. आता संगी बी मोठी झाल्या, 4-5 वर्षात चांगलं पोरग बघून आपण आता लगीन लावून देऊ.
नाही आई, मी बी शाळेत हुशार होती, माझं लगीन लावून दिलं असा. आज मी काय भोगते ती माझं मला माहिती. पैशासाठी दुसऱ्याच्या रानात कामाला जायला लागतंय. मी माझ्या पोरीच्या बाबतीत तसं नाही होऊ देणार. तिला शिक्षक व्हायचंय, हुशार आहे पोरगी माझी. इजा जेवढा माझ्यासाठी आहे का नाही तेवढीच माझी पोरगी बी आहे. मी दोन दुसरं नाही करणार. उद्या तिच्या संसारात जर काय अडीअडचण आल्या तर माझी पोरगी खमकी पाहिजे, तिच्या पायावर उभी पाहिजे. म्हणजे तिला कोण खालीपणा दाखवणार नाही आणि तिच्या संसाराला बी हातभार लागल, तिला कुणापुढे हात पसरायला बी नाही लागणार. मी माझ्या पोरी संग कायम उभी राहणार. मग कोण काय म्हणते ती म्हणू दे. लग्नाचा विचार बी करणार नाही जवळ ती म्हणत नाही. मला चांगलं माहितीये एका पोरीसाठी शिक्षण किती महत्वाचं आहे. मी बी शिकली असती तर आज काय तर चांगलं बनले असती. असू दे, माझी स्वप्न पूर्ण झाली नाही ती, पण माझ्या पोरगीचे स्वप्न मी पूर्ण करणार. एकदा संसारात पडलं की काय सुद्धा होत नाही, कोण सुद्धा विचारायला येत नाही का मदतीला येत नाही ती. एकदा लगीन लावून दिलं की मोकळी होते ती. सगळा गाडा संसाराचा आपला आपणच वडत न्यायला लागते. कुठल्या बी परिस्थितीला आपल्यालाच तोंड द्यायला लागते. त्यामुळे मी माझ्या पोरगीला चांगली तिच्या पायावर उभी करणार. संगे, तू काळजी करू नको, कोण काय बी म्हणू दे, पण मी हाय तुझ्या संग.